नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत 6 ऑक्टोबर 2023 रोजीच्या चालू घडामोडी. भारताचा कोणता खेळाडू आशियाई क्रीडा स्पर्धेत 10 मीटर एअर पिस्तूल प्रकारात सुवर्णपदक जिंकून पॅरिस ऑलिम्पिकसाठी पात्र ठरला आहे? पर्याय आहेत अर्जुन सिंग, सरबजोत सोढी, अंकित तिवारी, शिवा नरवाल. उत्तर आहे शिवा नरवाल. भारताच्या खनिज उत्पादनात चालू आर्थिक वर्षात किती टक्क्यांनी वाढ झाली आहे? पर्याय आहेत 10.5 टक्क्यांनी, 10.9 टक्क्यांनी, 10.7 टक्क्यांनी, 10.4 टक्क्यांनी. उत्तर आहे 10.7 टक्क्यांनी. कर्नाटक व तमिळनाडू या राज्यात सध्या कोणत्या नदीच्या पाणी वाटप प्रश्नावरून वाद चालू आहे? पर्याय आहेत गोदावरी, कावेरी, कृष्णा, नर्मदा. उत्तर आहे कावेरी नदीच्या पाणी वाटपावरून. नुकत्याच जाहीर झालेल्या ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये कोणता देश प्रथम स्थानावर आहे? पर्याय आहेत चीन, भारत, स्वित्झर्लंड, इटली. उत्तर आहे स्वित्झर्लंड. ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये भारत कितव्या स्थानावर आहे? पर्याय आहेत 30व्या, 35व्या, 40व्या, 45व्या. उत्तर आहे 40व्या. इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट डेव्हलपमेंटने जाहीर केलेल्या वर्ल्ड टॅलेंट रँकिंग 2023मध्ये भारत 64 देशाच्या यादीत कितव्या स्थानावर आहे? पर्याय आहेत 55व्या, 56व्या, 57व्या, 58व्या. उत्तर आहे 56व्या स्थानावर. वर्ल्ड टॅलेंट रँकिंग 2023मध्ये भारताची 2022च्या तुलनेत किती स्थानाने घसरण झाली आहे? पर्याय आहेत 1, 2, 3, 4. उत्तर आहे 4. इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट डेव्हलपमेंटने जाहीर केलेल्या वर्ल्ड टॅलेंट रँकिंग 2023मध्ये कोणता देश प्रथम स्थानावर आहे? पर्याय आहेत फिनलँड, आईसलँड, न्यूझीलंड, स्वित्झर्लंड. उत्तर आहे स्वित्झर्लंड. आशियाई क्रीडा स्पर्धेत भारताच्या किरण बालियाने गोळाफेकमध्ये कोणते पदक जिंकले आहे? पर्याय आहेत सुवर्णपदक, कांस्यपदक, रौप्य पदक, कोणतेही नाही. उत्तर आहे कांस्यपदक. 19व्या आशियाई क्रीडा स्पर्धेत भारताच्या किरण बालियाने किती मीटर गोळा फेकून कांस्यपदक जिंकले आहे? पर्याय आहेत 14.36, 15.36, 16.36, 17.36. उत्तर आहे 17.36 मीटर.